गृहमंत्र्याचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा?
शिवसेना, अरे शिवसेना.
ही जी घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये, त्या बदलापूरचा जिल्हा हा ठाणे आहे. म्हणजे हा ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे हा मिंदे गट असून या त्यांच्याच जिल्ह्यामध्ये जर अशा घटना घडत असतील, एका लहान मुलीवर नराधमानी अत्याचार करत असेल तर तुमचं सरकार करतंय काय? कारण तुम्हीच म्हणताय बेटी बचाव बेटी पढाव. त्या मुलींनी काय करायचं, त्यांना शिक्षण द्यायचं कसं, त्यांना सुरक्षित ठेवायचं कसं? कारण या तुमच्या सरकारच्या काळामध्ये बऱ्याच महिला, लहान मुली यांच्यावर अत्याचार होत गेलेले आहेत. या घटना तुम्ही फक्त बघत बसता. या गोष्टीवर तुम्ही तात्काळ काहीतरी फाशीची शिक्षा देणं गरजेचं असून तुम्ही या घटनेचा लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे, कारण या घटना दिवसेंदिवस घडत आहे. मग या घटनेचा कुठंतरी त्यांनी तपास करून या घटनेला त्यांनी शिक्षा देणं हे काम आहे. ह्या भाजप सरकार आणि शिंदे गट आणि अजित पवार हे लाडकी बहीण योजना आणतात, पण ह्या कुठेही सुद्धा आपल्या महिला बहिणी सुरक्षित नाही. या 1500 रुपयाची तुम्ही योजना आणून या महिला कुठेही सुरक्षित ठेवलेल्या नाहीत ना, त्यांचं घर भागत नाही आणि वरून या लहान मुलींवर अत्याचार होत असून या महिलांनी करायचं काय? या महिलांनी मुलींना शाळेत पाठवून आपलं घर चालवण्यासाठी बाहेर जाऊन जर त्यांच्या मुली सुरक्षित नसेल तर काम करायचं कसं? आणि तुम्ही वरून 1500 रुपये देता, हे त्यांचं घर भागणार कसं? या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी. या आमच्या उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, शहर व तालुक्याच्या वतीनं आम्ही महिला व पुरुष, आमच्या युवा सेना हे जाहीर निषेध करतो. जर त्यांना या नराधमाला जर तुम्ही शिक्षा नाही दिली तर आम्ही तीव्र आंदोलनामध्ये त्यांचा निषेध करणार व आंदोलन घेणार हे नक्की सांगेन.